नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्ही समजलात असेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे आलेले आहे, तर त्या संदर्भात मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर या जिल्ह्यामध्ये तुमचा समावेश आहे का, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी दिली जाणार आहे, नुकसान भरपाई कशासाठी दिली जाणार आहे, पूर्ण शासन निर्णय समजून घ्या आणि अतिशय महत्त्वाची माहिती आज तुम्हाला देणार आहे. त्यासाठी आपला चॅनल एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. खूपच मोठी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. तर 12 जून 2025 रोजी घेतले गेलेला अतिशय महत्त्वाचा जो निर्णय आहे, तर त्यामध्ये प्रत्येक तारीख व विभाग अनुसार नुकसान भरपाई साठी पात्र असलेल्या जे लाभार्थी आहे तर त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर तुमचा जिल्ह्यामध्ये समावेश आहे का, तर तुम्हाला पण अनुदान मिळू शकतो. तर तुम्ही हे जे डिटेल्स आहे, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग, हे जे तुम्ही बघू शकता, ह्यामध्ये तारीख आणि कोणता जिल्हा आहे तो दिलेला आहे. तर तुम्ही पॉज करून तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि अतिशय महत्त्वाची जे डिटेल्स आहे ती तुम्ही वाचू शकता. तर अशा प्रकारे खूप मोठा निर्णय सरकारकडून घेतलेला आहे आणि जे शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे तर त्यांना भरपाईसुद्धा मिळणार आहे. तर जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिके व शेती जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानासाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, पुणे व नाशिक याचकडून अनुक्रमे संदर्भ क्रमांक 8 ते या पात्र निधी मागण्याचे प्रस्ताव शासनाने प्राप्त झालेली आहे. जून 2023 ते डिसेंबर 2023 कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतीपिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानासाठी बांधलेले मदत देण्याकरता संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय निश्चित केल्या दरानुसार एकूण रुपये 64 कोटी 75 लक्ष देण्या हजार फक्त इतके निधी वितरित करण्यात शासनाने मंजूर दिलेली आहे. तुम्ही पण या जिल्ह्यामधून असाल तर नक्कीच तुम्हाला जे नुकसान भरपाईचे जे पैसे मिळणार आहे ते तुम्हाला मिळू शकता. तर तुम्ही ह्या प्रकारे अर्जीसुद्धा करू शकता. तर अधिक माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरीपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि ही जी गुड न्यूज आहे ती शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगतीत. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.